मित्रांनो, निवडणूक म्हटली का विजय आणि पराभव ह्या दोन्ही गोष्टी आल्या. विजयाचा उन्माद न करता तो विजय साजरा करणे आणि पराभवाचे शल्य मनात न ठेवता पराभव मोठ्या दिलाने स्वीकारणे हे खरे निवडणुकीच्या निकालाच्या यशाचे गमक असतं. हा संदर्भ मी यासाठी आज घेऊन आलेलो आहे की मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघातून आमदार चंद्रकांत पाटील आणि महाराष्ट्र प्रदेश महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट रोहिणी खडसे खेवलकर यांच्यामध्ये जी तुल्यबळ लढत झाली आणि त्या लढतीत अतिशय मोठ्या फरकाने चंद्रकांत पाटील यांनी रोहिणी खडसे यांचा पराभव केला. हा पराभव कशामुळे झाला, त्याच्या मागची कारण मीमांसा काय, नेमके कुठे फॅक्टर कमी पडलं, खडसे साहेबांची भूमिका कुठे चुकली का, असे विविध प्रश्न या निवडणुकीमध्ये व या निकालानंतर निर्माण झालेले आहेत. तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल वाडेकर इन्फो न्यूजमध्ये. अद्यापही आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा. ह्या व्हिडिओमध्ये जे मुद्दे आहेत ते तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच त्यावर कॉमेंट या व्हिडिओ खाली करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या या विधानसभा निवडणुकीच्या निकी निकालाने संपूर्ण महाराष्ट्रात एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण झालं. एक हाती सत्ता ही शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि अजितदादा यांची राष्ट्रवादी यांनी मिळवलेली आहे. पण आपण मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघाचा विचार करताना जर विचार केला तर या निवडणुकीमध्ये आमदार चंद्रकांत पाटील हे शिंदे यांच्या शिवसेनेतर्फे, रोहिणी खडसे या शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे निवडणूक लढत होत्या. या निवडणुकीमध्ये चंद्रकांत पाटील यांना एक लाख बारा हजार तीनशे अठरा मतं मिळाली, तर रोहिणी खडसे यांना अठ्ठ्याऐंशी हजार चारशे चौदा मतं मिळाली. जवळपास तेवीस हजार नऊशे चार मतांच्या उच्चांकी फरकाने, की जो अनेक वर्षांचा हा इतिहास आहे या मतदारसंघाचा, इतका फरक मिळालेला नाही, तितक्या मतांनी तेवीस हजार नऊशे चार मतांनी चंद्रकांत पाटील यांनी रोहिणी खडसे खेवलकर यांचा पराभव केला. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारची शैक्षणिक संस्था नसताना, नोकरदार वर्ग स्वतःच्या ताब्यातील नसताना सुद्धा आमदार चंद्रकांत पाटील यांना पोस्टल बॅलेटमध्ये नऊशे माफ करा सातशे सतरा मतं आणि रोहिणी खडसे यांना सातशे अठ्ठावन्न मते मिळाली. यावरून चंद्रकांत पाटील यांची लाट होती का, हाही एक मुद्दा निर्माण झाला. तर या का या विजयाची पराभवाची कारणमीमांसा करताना व्यूहरचनेमध्ये खडसे परिवार कुठे कमी पडला का याचा विचार करू. तर मित्रांनो, रोहिणी खडसे यांना तीनशे बावीस म मतदान केंद्रांपैकी त्र्याण्णव बूथवर त्र्याण्णव मतदान केंद्रांवर ही आघाडी मिळालेली आहे. तर चंद्रकांत पाटील यांना दोनशे एकोणतीस बूथवर ही आघाडी मिळालेली आहे. त्यामुळे त्यांचा विजयाचा मार्ग हा सुकर झाला.
एकनाथराव खडसे हे खऱ्या अर्थाने या निवडणुकीचे सूत्रधार राष्ट्रवादी गटातर्फे होते. पूर्ण यंत्रणा राबवण्याची जबाबदारी ही एकनाथ खडसे यांनी घेतलेली होती. रोहिणी खडसे यांचा झंझावात, प्रचाराचा झंझावात आणि त्यांची मेहनत ही खरोखर वाखाणण्यासारखी होती, यात दुमत नाही. मात्र असे असताना सुद्धा ही प्रभावी प्र-, प्रचार यंत्रणा कुठे तोडकी पडली हा विचार मनात यायला सुरुवात झाली. बूथ वाईज त्यांनी केलेली यंत्रणा, उभी केलेली यंत्रणा हे खडसे साहेबांच्या यशाचं गेल्या तीस पस्तीस वर्षाचं गमक होतं. मात्र यावेळेला ती यंत्रणा तोडकी पडली हे म्हणायला हरकत नाही. या गेल्या दोन वर्षांपासून खडसे कुटुंबातर्फे निवडणुकीची तयारी ही रोहिणी खडसे यांच्या रूपाने विधानसभेसाठी केली जात होती. त्यामध्ये रोहिणी खडसे यांनी प्रत्यक्ष जनसंवाद यात्रा काढली. या जनसंवाद यात्रेमध्ये विविध नेते पदाधिकारी यांनी मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघात येऊन रोहिणी खडसे यांच्या या जनसंवाद यात्रेचे कौतुकही केले. ही दोन वर्ष तयारी असताना सुद्धा रोहिणी खडसे यांना पराभवाचे तोंड बघावे लागले ही एक नवल आहे. शरद पवार जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा आहेत, ते शरदचंद्र पवार यांची एक सभा झाली. कोळी समाजाची मतं या मतदारसंघात किती महत्त्वाची आहे हे बघून शिवसेनेचे उ-, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे गटनेते शरद कोळी यांची रावेर तालुक्यात एक सभा झाली. म्हणजे मराठा आणि कोळी समाजाच्या मतांचे महत्त्व लक्षात घेऊन खडसे साहेबांनी ही प्रचार यंत्रणा राबवली. असे असताना सुद्धा काही गोष्टी अशा होत्या असं मला वाटतं की ज्या स्थानिक पातळीवर ह्या विरोधात गेल्या. त्यामध्ये असं म्हणता येईल की खडसे साहेबांची म्हणजे एकनाथराव खडसे साहेबांची आत्मकेंद्रित असलेलं राजकारणाची स्थिती, आपल्या पलीकडे या ठिकाणी काहीही नाही असे एक वातावरण पूर्वीपासून आजपर्यंत खडसे साहेबांच्या या राजकीय वाटचालीमध्ये आहे हे कोणीही नाकारणार नाही. म्हणजेच की एकनाथराव खडसे साहेब हे आपल्या एका विशिष्ट परिघाच्या बाहेर निघाले नाही का असा मुद्दा निर्माण होत आहे. आपलं जे राजकारण आहे हे फक्त कुटुंबापुरतं आहे असं त्यामागून जनतेमध्ये पर्कोलेट म्हणजेच की त्याला आपण म्हणू की पसरू लागलं आणि त्या पसरण्यामुळे हा पराभव झाला का असे अनेक मुद्दे या निवडणुकीत निर्माण झाले. भारतीय जनता पक्षात असताना खडसे साहेबांचा एक वर्चस्व होतं, दबदबा होता. भारतीय जनता पक्षाचे विशिष्ट असे मतदार जे होते ते खडसे साहेबांना बांधलेले होते, ते या निवडणुकीत आपल्याला कायम साथ देतील अशी एक भूमिका किंवा अशी एक महत्त्वाची भूमिका एकनाथराव खडसे यांनी राबवली. म्हणून त्यांनी door to door, home to home प्रचार यंत्रणा आणि कॉलन्यांमध्ये जाऊन त्यांनी बैठका घेतल्या. ही जी बाब होती की भाजप माझ्या दावणीला बांधलेला आहे हे त्यांना वाटत असताना भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मात्र विशिष्टरित्या पक्ष नेतृत्व म्हणा किंवा एक कर्तव्यनिष्ठता म्हणा किंवा असलेली आपली निष्ठा, विचारांच्या प्रती निष्ठा ही त्यांनी कायम ठेवत भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी खडसे साहेबांना म्हणजे रोहिणी खडसे यांना मतदान केलेले या निवडणुकीत दिसत नाही, हे अतिशय सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे.
म्हणजे भाजप जो दावणीला बांधलेला आहे असं आपण खडसे साहेबांचं मत असेल ते मात्र या ठिकाणी फोल ठरलेलं आहे. दुसरा एक मुद्दा आपल्याला असा घेता येईल की चंद्रकांत पाटील जे पाच वर्षापासून अपक्ष आमदार आहेत, अपक्ष आमदार असताना हे पार्सल येथून हाकलून लावा, चाळीसगावला पाठवा अशा प्रकारची वैयक्तिक केलेली टीका कदाचित मतदारांना भावलेली नाही. विशेष म्हणजे एकनाथराव खडसे यांनी चंद्रकांत पाटील यांच्यावर केलेली कमरेखालची टीका ही नक्कीच जनतेला भावलेली नाही, हे या निवडणूक निवडणुकीतून स्पष्ट होत आहे. त्यांच्यावर गुंडगिरीचा आरोप, दहशतवादाचा आरोप, अजून अश्लील जे काही आरोप असतील ते केले गेले. हे आरोप असताना सुद्धा जर चंद्रकांत पाटील हे तेवीस हजार नऊशे चार मतांच्या लीडने निवडून येत असतील तर मग मात्र त्यांना जनतेने स्वीकारलेले आहे, हे निर्विवाद सत्य आहे, हे या निकालातून स्पष्ट होते. गेल्या दोन वर्षात चंद्रकांत पाटील यांनी जो विकासाचा झंझावात लावला त्याला खोडून काढण्यात खडसे साहेब किंवा रोहिणीताई या कमी पडल्या का, हा देखील मुद्दा तेवढाच महत्त्वाचा आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणूक गेल्या तीन महिन्यापूर्वी झाली. या तीन महिन्याच्या निव पूर्वी निवडणुकीच्या आधी खडसे साहेबांनी मी भारतीय जनता पक्षात प्रवेश करत आहे असे जाहीर केले. भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश करत असताना मला पक्षानेच स्वीकारले नाही अशी भूमिका त्यांची नंतर आली. पण सुरुवातीच्या काळात रोहिणी खडसे यांची निवडणुकीनंतर आहे, रक्षा खडसे ज्या आता केंद्रात युवा राज्यमंत्री आहेत त्यांची निवडणूक आधी लक्षात घेत खडसे साहेबांनी विशिष्ट वेळी वेळ साधत मी भारतीय जनता पक्षात जात आहे असा एक मुद्दा पुढे आणला आणि त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला, मात्र दिला नाही हा नंतरचा मुद्दा आहे. प्रवेश केला आणि रोहिणी रक्षाताई यांची निवडणूक त्यांनी सुकर केली. या काळामध्ये निवडणुकीच्या दरम्यान रक्षा खडसे यांना भरघोस मतांनी, की जे जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये त्या महिलांमधून प्रथम क्रमांकाची मते त्यांना मिळाली आणि त्या निवडून आल्या. ही भूमिका पार पडल्यानंतर तीनच महिन्यामध्ये राष्ट्र विधान महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका येत आहेत. कदाचित तेव्हा अशी भूमिका जनतेला वाटत होती की खडसे साहेब भारतीय जनता पक्षात पूर्णपणे प्रवेश करतील, रोहिणीताईंना सुद्धा त्यांच्यासोबत नेतील आणि त्यांना इथे बीजेपीचं तिकीट मिळेल अशी चर्चा केली जात होती. परंतु हे सगळे दावे फोल ठरले आणि रोहिणी खडसे या राष्ट्रवादीतच राहिल्या. त्या महिला प्रदेश काँग्रेस कमिटीच्या राष्ट्रवादीच्या अध्यक्षा बनल्या, इथेच राहिल्या आणि त्यांनी राष्ट्रवादीची निवडणूक लढवली. ह्या निवडणुकी लढवण्यासाठी खडसे साहेबांची भूमिका काय हा एक चर्चेचा विषय जिल्ह्यात नव्हे राज्यात होता. या दरम्यान खडसे साहेबांनी लोकसभेची निवडणूक संपताच मला ते प्रवेश देत नाही मी किती दिवस वाट बघणार, अशा प्रकारची जी वेगळी भूमिका घेतली आणि त्यावेळेला त्यांच्या आगामी म्हणजे विधानसभेच्या काळातील त्यांची भूमिका काय असणार हे जनतेच्या लक्षात यायला लागलं. त्यामुळे एक आत्मकेंद्रित, कुटुंब केंद्रित राजकारण ते करत आहेत हे जनतेमध्ये नेण्यात शिवसेना किंवा चंद्रकांत पाटील किंवा भारतीय जनता पक्ष हा यशस्वी झाला आणि म्हणून त्यांना मतदारांनी नाकारले का, हा एक मुद्दा अतिशय प्रभावी आणि महत्त्वाचा आहे. मित्रांनो, अजून एक मुद्दा निवडणुकीच्या दरम्यानचा मी तुम्हाला सांगेल की निवडणूक येण्याच्या एक महिन्याआधी एक महिना आधी एक पत्रकार परिषद झाली. त्यामध्ये खडसे साहेबांनी मुक्ताईनगर शहरात जो अश्वारूढ छत्रपती शिवरायांचा पुतळा बसणार होता त्यामध्ये एक वक्तव्य केलं होतं आणि त्या वक्तव्यामध्ये इतकं काही मोठं नसलं तरी सुद्धा खडसे हे पुतळा बसवण्याच्या विरोधात आहे की काय अशी भूमिका शिवसेनेने घेतली आणि ती घेतलेली भूमिका जनतेमध्ये नेण्यात ते अतिशय यशस्वी ठरले आणि त्याचा खूप मोठा उहापोह झाला. त्याच्यानंतर तीच बाब अजून एक पुन्हा अशी घडली निवडणुकीच्या दरम्यान की प्रचार सभामध्ये रावेर तालुक्यातल्या एका सभेत खडसे साहेबांनी हा पुतळा चोरासारखा बसवला हे एक स्टेटमेंट केलं. कदाचित हाही मुद्दा जनतेला भावलेला नसावा म्हणून म्हणून या निवडणुकीमध्ये इतक्या मतांनी पराभव रोहिणीताई यांना स्वीकारावा लागला का, असे अनेक मुद्दे या ठिकाणी निर्माण होतात. अजून जे राज्यस्तरावर जे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये लाडकी बहीण हा योजना जी आहे हा मुद्दा फार प्रभावी ठरला. महिलांनी साडेसात हजार रुपये मिळाल्यानंतर महायुतीच्याच नेत्यांना मतदान केलं यात दुमत नाही. पण त्याच वेळेला एक गोष्ट अजून जाणवली ती म्हणजे सुप्त हिंदुत्वाची लाट ही या मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण राज्यात दिसून आली. युवकांमध्ये असलेली हिंदुत्वाची लाट ही विशेषतः या प्रसंगी जाणवून जाणवून आली आणि त्यामुळे हा मुद्दा निर्माण झाला. स्थानिक राजकारणाच्या संदर्भात लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान श्रीराम पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे उमेदवार होते. मित्रांनो, मी खरंच सांगू इच्छितो की रोहिणी खडसे यांनी श्रीराम पाटील यांचे खरोखर मनापासून काम केलं आणि त्यांनी अशी असं अनेक वेळेस दर्शवून दिले, दाखवून दिले. मुक्ताईनगरला पवार साहेबांची सभा झाली, ती प्रचंड अशी जाहीर सभा, त्यातूनही ते सिद्ध केलं. पण तरी सुद्धा जनतेमध्ये श्रीराम पाटील यांच्या पराभवानंतर असा मेसेज गेला की खडसे कुटुंबियांनी हा पराभव श्रीराम पाटील यांचा केला. त्यामुळे त्याचं एक सुंदर उदाहरण म्हणजे सावदा भागातून जे रावेर तालुक्यातील बेचाळीस गावं या मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघात आहे त्यातून जवळपास सोळा पंधरा हजार सातशे ब्याण्णव मतांपर्यंत आघाडी ही सोळा हजार नऊशे नऊशे ब्याण्णव जवळपास आहे असे, पण सॉरी माफ करा, पंधरा हजार नऊशे बारा मतांनी आघाडी ही चंद्रकांत पाटील यांना आहे. यावरून कदाचित रावेर तालुक्यातला उमेदवार पडला म्हणून त्याची भरपाई त्यांच्या विरोधात मतदान करण्याची मतदारांनी घेतली का, हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे.
अजून एक मुद्दा असं सांगता येईल की निवडणूक येण्याच्या आधी म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या आधी आमदार चंद्रकांत पाटील यांनी गावोगाव गल्लोगल्ली काही साडी वाटप केलं. आता साडी बहिणींना साडी पाठवली असा त्याचा प्रचार होता. त्यामध्ये त्यांची प्रचाराची सुरुवात ही होऊन गेलेली होती असं म्हणायला हरकत नाही. पण या दरम्यान राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी ह्या काय साड्या आहेत, कशा आहेत वगैरे वगैरे असे मुद्दे काढले. त्यामुळे कदाचित तुम्ही इतक्या वर्षात दिले नाही असा मुद्दा सर्वसामान्य ग्रामीण महिलांमध्ये रुजवण्यामध्ये शिवसेना ही यशस्वी ठरली. ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. अजून एक मुद्दा मी तुम्हाला सांगेल या घटनेमध्ये की विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान रोहिणी खडसे यांनी शेतीच्या रस्त्यांवर एक व्हिडिओ घेतला, पानंद रस्त्यांचा. कारण शेती केळी हा अतिशय प्रमुख असं पीक मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघात आहे. रावेर तालुका असो, मुक्ताईनगर असो किंवा बुधवळ बोदवड असो, तीनही तालुक्यामध्ये केळी, कपाशी हे अतिशय प्रमुख अशी पिकं आहेत. असे असताना जनतेला किंवा शेतकऱ्यांना शेतीचा रस्ता हा अतिशय स्वतःच्या उत्पन्नाप्रमाणे जीवाभावाचा होता. गेल्या तीस वर्षात यांनी रस्ते केले नाही किंवा खडसे साहेबांनी केले नाही हे समजून सांगण्यामध्ये शिवसेना यशस्वी ठरली. त्यात रोहिणीताई यांनी एक व्हिडिओ काढला. त्या व्हिडिओमध्ये जो रस्ता दिलेला होता त्याच्यामधला अर्धा रस्ता हा शासकीय निधीतून होता, अर्धा रस्ता हा वैयक्तिक निधीतून चंद्रकांत पाटील यांनी केलेला होता. हे नंतर त्यांनी जाहीर केलं. पण जनतेच्या मतानुसार किंवा शेतकऱ्यांच्या मतानुसार रस्ता कोणीही करो तो रस्ता आमच्यासाठी झाला, ही भूमिका ज्या वेळेला समोर आली त्यावेळेस मात्र संपूर्ण मतदारसंघामध्ये वातावरण बदलायला सुरुवात झाली. ही हे एक महत्त्वाची घटना या दरम्यान आपण म्हणावी लागेल. या निवडणुकीमध्ये, संपूर्ण निवडणुकीमध्ये व्यूहरचनेच्या बाबतीत आमदार एकनाथराव खडसे किंवा खडसे परिवार किंवा रोहिणीताई किंवा शरद पवार गट हा कुठेही मागे नव्हता. अतिशय परफेक्ट असा प्रचार त्यांनी केलेला होता. विशेष म्हणजे या ठिकाणचं मुक्ताईनगर शहरातील एक गणमान्य बिल्डर किंवा ज्यांना अपक्ष म्हणून उभं करण्यात आलेलं होतं त्यांच्या मागे खडसे साहेबांची साथ आहे का असाही प्रश्न चर्चेला जात होता. याचा अर्थ असा की त्यांची त्यांना साथ असो किंवा नसो हा मुद्दा वेगळा आहे, पण साथ असली तरी आणि नसली तरी मराठा उमेदवार म्हणून ते मराठ्यांची मतं घेतील आणि चंद्रकांत पाटील यांना त्याचं नुकसान सोसावं लागेल अशी अपेक्षा केली जात होती. ही निवडणुकीची व्यूहरचना सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण ठरली. विशेष म्हणजे या निवडणुकीमध्ये जो तीस वर्षाचा इतिहास घडला नाही तो एक इतिहास मी तुम्हाला सांगेल. आणि तो इतिहास होता की एकनाथराव खडसे यांचं स्वतःचं गाव जे आहे कोथळी गाव, त्या कोथळी गावात विरोधी उमेदवाराला दोन अंकी संख्येच्या वर तीन अंकी संख्या गेल्या काही निवडणुकांमध्ये गाठता आली नाही.
या निवडणुकीत मात्र रोहिणी खडसे यांना अकराशे अठ्ठ्याऐंशी मतं नुसत्या कोथळी गावातून मिळाली आणि चंद्रकांत पाटील यांना त्यांच्या निम्मे पाचशे अडतीस मतं मिळाली. पाचशे अडतीस मतं ही कोथळी गावातून मिळणे ही सर्वसामान्य बाब नाही असं राजकीय जाणकार म्हणतात. असं असताना असं असताना जनतेमध्ये खडसे साहेबांच्या भूमिकेचा विरोध होता का, स्वतःच्या गावात सुद्धा ही परिस्थिती होती का, असे अनेक मुद्दे चर्चेले जात आहेत. मी तुम्हाला सांगितलं की चंद्रकांत पाटील यांना तेवीस हजार नऊशे चार मतांचा लीड मिळाला आणि दोन अंकी संख्या दोन अंकी संख्या ही रोहिणीताई यांना तब्बल एकोणावीस बूथवर मिळाली. एकोणावीस बूथ असे होते की त्या ठिकाणी फक्त दोन अंकी संख्या मिळाली. काही ठिकाणी चंद्रकांत पाटील यांना सुद्धा मिळालेलीच आहे. मात्र मात्र दसनूर या गावामध्ये सर्वात कमी म्हणजे छत्तीस असा लीड त्या ठिकाणी मिळालेला आहे. छत्तीस असे मतं रोहिणीताई यांना मिळालेले आहे, म्हणजे सर्वात कमी नीचांकी संख्या ती आहे. राष्ट्रीय पक्ष की जो सर्वसामान्य लोक पक्षांपेक्षा मोठा आहे त्या पक्षाची जर अशी स्थिती होत असेल तर सर्वसामान्य जनतेने किंवा मतदारांनी ही निवडणूक एक कल्ली बाजूने एकाच्याच पारड्यात टाकली की काय अशी चर्चा व्हायला लागली. आणि मित्रांनो, मुक्ताईनगर तालुक्यातून, बोदवड तालुक्यातून आणि रावेर तालुक्यातून तीनही तालुक्यातून चंद्रकांत पाटील यांना पूर्णपणे लीड होता. नुसत्या रावेर तालुक्यातल्या बेचाळीस गावांचा विचार केला तर मी आधी सांगितलं पंधरा हजार नऊशे बारा मतांचा लीड त्यांना होता, तर मुक्ताईनगरमधून पाच हजार आठशे मतांचा लीड होता आणि बोदवड या संपूर्ण तालुक्यातून दोन हजार एकशे ब्याण्णव मतांचा लीड होता. म्हणजे एकही मतदार तालुका असा नाही की त्या तालुक्यात चंद्रकांत पाटील यांना लीड नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने हा विजय चंद्रकांत पाटलांचा आहे आणि पराभव हा रोहिणी खडसेंचा झालेला आहे हे स्वीकारायला हरकत नाही. पण हा पराभव नेमका चंद्रकांत पाटील यांनी केला की एकनाथराव खडसे यांचा हा पराभव झाला असं म्हणण्यापेक्षा हा पराभव, ही निवडणूक चंद्रकांत पाटील आणि एकनाथ खडसे यांच्यामध्ये होती का आणि हा पराभव एकनाथराव खडसे यांचा आहे का असे मुद्दे आता बाहेर येत आहेत. मी आता नुक नुकतंच हा व्हिडिओ बनवण्याआधी रोहिणीताईंचा एक व्हिडिओ पाहिला की त्याच्यामध्ये त्यांनी सोळा ठिकाणच्या बूथवर मागणी केलेली आहे व्ही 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 पॅटच्या पावत्यांची तपासणी करण्याची. रीतसर त्यांनी परवानगी घेतलेली आहे, मागितलेली आहे आणि त्यांनी ई व्ही एमवर हा दोष ढकललेला आहे. त्यामुळे आगामी काळात काय होणार हा नंतरचा मुद्दा आहे, पण विद्यमान काळात हा पराभव मोठ्या मनाने खडसे साहेबांनी स्वीकारला पाहिजे अशी अपेक्षा जनता व्यक्त करत आहे. आयुष्य मी रोहिणीताईंना या प्रसंगी सांगेल की आयुष्यात संपण्यासारखे काही नसतं.
आयुष्यामध्ये संपण्यासारखं काही नसतं, एक नवी सुरुवात आपली वाट पाहत असते आणि ती तुम्ही नक्कीच तुमच्या Facebookवरच्या दोन दिवसावरच्या ॲक्टिव्हिटीवरून दाखवून दिलेली आहे. शुभेच्छा रोहिणीताई तुम्हाला आणि भावी आयुष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा, भावी निवडणुकीसाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि ह्या निवडणुकीची कार या निवडणुकीतील पराभवाची कारणमीमांसा केली जाईल, त्यावर आत्मपरीक्षण करून आगामी निवडणुकीत कसं पुन्हा एकदा पेटून उठता येईल यासाठी त्या नक्कीच प्रयत्न करतील, खडसेसाहेब प्रयत्न करतील अशी अपेक्षा आपण धरूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.